आणि आल्यानंतर आपल्याला बाजूला ही तटबंदी दिसते. तटबंदी तिथे हा महादरवाजा आहे.
प्रथमतः ह्या मंदिराबद्दल आपला एक महाराष्ट्राचा अभिमानच आहे हा मोठा, की छत्रपती शिवाजी महाराजांचं एवढं भव्य दिव्य मोठं मंदिर होते.
छत्रपती शिवाजी महाराजांनी आऊसाहेबांचे तुलादान जो केले होते तो एक प्रसंग या ठिकाणावरती रेखाटला. नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि खूप दिवसानंतर आम्ही एकत्र आलेलो आहे. रामेश्वर चंद तुम्ही बघितलेलं असेल अगोदर.
जय शिवराय मित्रांनो.
हे आमचे अशोक दादा.
जय शिवराय.
बाहेर बघू शकता वातावरण एवढं छान झालेलं आहे. आत्ता अशोक दादा थोडीशी रनिंग केलेली, एकदम भारी त्याला वाटलेलं आहे. बाजूला हे जंगल आहे. आम्ही आता आलो आहे पडग्यापासून थोडंसं आतमध्ये आणि चाललो आहे हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांचे महाराष्ट्रातील सर्वात मोठे मंदिर बांधण्यात आलेले मराठीपाडा या ठिकाणावरती. दुपारचे दोन वाजत आलेले आणि हवेपासून थोडंसं आतमध्ये आलेलो आहे. तुम्ही जर येणार असाल तर एक्झॅक्ट लोकेशन जे आहे नाशिकवरून जरी आले किंवा मुंबईवरून आले तर पडघा या गावाच्या थोडंसं अलीकडपासून आपल्याला लेफ्ट साईडला आतमध्ये जायला लागतं. लोकेशन टाकलं तर तुम्ही व्यवस्थित पोहोचू शकता. तर आता आम्ही आलेलो आहे. बाजूचं वातावरण बघू शकता, पूर्णतः ढगाळ वातावरण आहे, पाऊस पडतोय. चला पुढील प्रवासाला सुरुवात करू, कारण पाऊस पडत वाढू शकतोय. छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की
जय. जय.
आहा, कसा आहे ए कसला हा गरम आहे ना? चल
एकदम गरम गरम.
वडापाव जर गरम असला तर टेस्टच गरम नाही. कुठलाही वडापाव भारीच लागतो, त्यामुळे वडापाव गरम घेऊन जा. आता मित्रांनो आपण या ठिकाणावरती गाडी पार्क केली आणि आल्यानंतर आपल्याला बाजूला ही तटबंदी दिसते. तटबंदी तिथे हा महादरवाजा आहे. महादरवाजाला जो दरवाजा बनवला हा पूर्णतः लाकडी दरवाजा आहे आणि सुंदर असा दरवाजा आहे.
ही मागची साईड मस्त.
कल्पना जबरदस्त.
खरंच जी कल्पना केली होती आम्ही याच्यापेक्षा खरंच जबरदस्त असं मंदिर बांधलेलं आहे. अं, जर बघायला जर गेलो तर भारतामध्ये आंध्र प्रदेशमध्ये पहिलं मंदिर बांधण्यात आलं छत्रपतींचं. दुसरं मंदिर बांधलं गेलं ते महाराष्ट्रामध्ये सिंधुदुर्ग या किल्ल्यावरती, आणि तिसरं जे बांधलं ते पन्हाळा या किल्ल्यावरती.
महादरवाजातून वरती प्रवेश केलेला आहे. आता आपण आलेलो बाजूची तटबंदी आहे. आता ही आर्टिफिशियल तटबंदी बनवलेली, परंतु येथे आल्यानंतर कोणत्या प्रकारचं फील होत नाही आपल्याला की आर्टिफिशियल असं. आता बघू शकता पूर्णतः जसा किल्ला आपला बांधलेला आहे त्या स्वरूपामध्येच तटबंदी बांधलेली, बाहेरून दगडी त्याला फिनिशिंग दिलेली, आतमध्ये सिमेंट कॉन्क्रीटचं बांधलेलं आहे. आणि आता आपण ज्या ठिकाणावरून चालतोय याला आपण जसं की फांजी बोलली जातं, आपण तटबंदीवरून चालताना ज्या तटबंदीच्या वरून चालण्यासाठी जी जागा असते त्या स्वरूपात या ठिकाणी सुद्धा जे आपले मावळे येणार आहे यांना मंदिराच्या आजूबाजूनी फिरण्यासाठी वरून ही फांजी बनवलेली. आता तुम्हाला आवाज येतच असेल, बाजूला मंदिराचं काम चाललेलं आहे. प्राणप्रतिष्ठा सोहळा अजूनपर्यंत काय झालेला नाही. जसा तिथे बघितला बुरुंजी, त्या स्वरूपात या ठिकाणी एक बुरुंजी असा आपल्याला या ठिकाणावरती आले होती चार बुरुंज बघायला भेटते. येथील स्थानिक व्यक्ती ज्या या मंदिराचं बांधकाम करताय तेथील आपल्याला घरातील एक फॅमिली मेंबर भेटलेले आहेत. तुम्हाला दिसत असेल आपल्याला इथं राजमुद्रा बघायला भेटते. तर आता कलरचं काम चाललेलं आहे.
त्याच्यावर जय
वरती आता साईडला ब्लॅक कलर देणार आणि जी राजमुद्रा आहे हिला सोनेरी कलरचा एक कलर दिला जाईल, त्यांनी एकदम उत्तम प्रकारे आपल्याला ती बघता येईल. तटबंदीवरून आपण फेरा मारून आलेलो आहे. बघू शकता प्रत्येक कोपऱ्यावरती आपल्याला एक बुरुज बघायला भेटतोय आणि ती जी आहे ती फांजी, या फांजीवरून आपण आता चालत आलेलो आहे. प्रत्येक ठिकाणी आता लाईट वगैरे हे अजून चालू आहे काम त्यांच्यावाले. तर पूर्ण ज्यावेळेस मंदिराचे काम होईल त्यावेळेस आणखीन उत्तम प्रकारे बघायला भेटेल आणि परत सुंदरता वाढलेली असेल मंदिर. ते तटबंदीवरून आपण खाली उतरलेलो आहे. आतमध्ये प्रवेश केल्यानंतर जे तटबंदीच्या खालचा जो भाग आहे या ठिकाणी शिवकालीन जे प्रसंग घडलेले हे पूर्णतः आपल्याला देखाव्यातून आपल्या समोर सादर केलेले आहे.
मंदिर म्हणजे फक्त भ- भक्ती करण्यासाठी नाही, पण त्या भक्तीतून शक्ती कशी तयार होते तर आपल्याला संत परंपरेतून माहिती भेटलेली आहे. जगद्गुरु तुकाराम महाराज, नामदेव महाराज, चोखोबा, अं, हे जे संत मंडळी आहेत, माऊली आणि आपले पांडुरंग आराध्य दैवत, या सगळ्या संत मंडळीकडून आपल्याला जी प्रेरणा भेटली आणि त्या प्रेरणेतून शूरवीर या पुरुषामुळे महा त्यापैकी शहाजीराजे हे आपले स्वराज्याचे संकल्पक होते. त्यांनी पहिल्यांदा स्वराज्य स्थापनेचा प्रयत्न केला, पण तो माहुली गडावर ते फसला होता. ते ते स्वराज्याचे संकल्पक शहाजीराजे भोसले. आपल्या राष्ट्रमाता, राजमाता, विश्वमाता, शिवमाता जिजाऊ मासाहेब इथे मस्त अं, सुंदर प्रतिकृती बनवलेली आहेत कलर मध्ये.
प्रतिकृती छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला शिवनेरी किल्ल्यावरती, तो प्रसंग या ठिकाणी आपल्याला दाखवलेला आहे. पुढे आल्यानंतर जिजाऊ आऊसाहेब छत्रपती शिवाजी महाराजांना शिक्षणाचे धडे देत आहे तो प्रसंग आहे. या स्वरूपात अं, शिवकालीन ज्या घटना घडलेल्या आहेत आता या ठिकाणी बघू शकता रायरेश्वरावरती अं, काही अं, सवंगड्यासहित छत्रपतींना जी रायरेश्वरावरती जी शपथ घेतली होती तो प्रसंग या ठिकाणावरती. असे प्रसंग पूर्णतः सर्व बाजूंनी रेखाटलेले आहेत.
हे पावनखिंडीमधलं आपल्याला दृश्य बघायला भेटतंय. बाजीप्रभू देशपांडे आपले लढताना आपले जे तीनशे बांधल होते ते त्यांच्या मागे आपल्याला त्यांना पाठिंबा देताना दिसते आपल्याला हे दृश्य. चाळीस ठिकाणाचे बोटे छाटले, ते म्हणजे पुण्याचा लाल महल या ठिकाणावरचे दृश्य. जिजाऊ आऊसाहेब आपल्याला बसलेले दिसत आहेत आणि या ठिकाणावरती छत्रपती शिवाजी महाराजांनी आऊसाहेबांचे तुलादान जो केले होते तो एक प्रसंग या ठिकाणावरती. सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी पाचही पाचशे धुळीस मिळवून छत्रपतींना आपले हिंदवी स्वराज्य उभे केले तो प्रसंग. खरंच ज्या ठिकाणावरून सुरुवात केली होती त्या ठिकाणावरती आपले शहाजीराजे आणि जिजाऊ आऊसाहेब यांचे जे स्वप्न होते हिंदवी स्वराज्य उभे करायचे, तिथून तर छत्रपतींचा जन्म झाला. तिथं पुढे त्यांना शिक्षणाचे धडे दिले. त्यानंतर छत्रपतींनी रायरेश्वरावरती शपथ घेतली. पुढे प्रत्येक जे प्रसंग आहे सिंहगडावरती जो लढा दिला गेला. आता पुढे आपण इकडे बघितलं प्रसंग जसा हिरकणीचा प्रसंग, हे सगळे प्रसंग या ठिकाणावरती रेखाटलेले की जेणेकरून आपले फॅमिली आल्यानंतर आपल्या मुलांनी हे प्रसंग विचारल्यानंतर आपण पूर्णतः त्याची माहिती देऊ शकू. या स्वरूपात इथपर्यंत आपल्या छत्रपतींचा राज्याभिषेक शेवट होतो या ठिकाणावरती. आणि पुढे आपल्याला हा प्रसंग जो बघायला भेटतोय की संभाजी राजाने जे वाघाच्या जबडा फाडला होता तो प्रसंग या ठिकाणी. आता आपण जाऊया ज्या ठिकाणावरती छत्रपतींची मूर्ती प्राणप्रतिष्ठा स्थापना होणार आहे त्या मंदिराकडे. मंदिरामध्ये आलेलो आहे, वरती बघू शकता एकदम कल्पनाशक्तीच्या बाहेरच मंदिराची बांधणी आहे. प्रत्येक गोष्ट सांगू सुद्धा शकत नाही, कारण यावरती जे शिल्पकाम सुद्धा आहे ते सुद्धा एकदम जबरदस्त आहे. आतमध्ये बघू शकतो ज्या ठिकाणी आपल्या छत्रपतींची मूर्ती बसवली जाणार आहे हा आतील गाभारा आहे. या ठिकाणावर आपल्या छत्रपतींची प्राणप्रतिष्ठा करून या ठिकाणावरती मूर्ती बसवली जाणार आहे. वरती ज्यावेळेस गेलो होतो तेव्हा तुम्हाला बोललो ज्या राजमुद्रा आहेत आता या ठिकाणावरती दिसत आहे, त्या कलर केल्यामुळं आपल्याला अजून समजत नाही, व्हाईट कलर मारले, परंतु नंतर आपल्याला या स्वरूपात बघायला भेटणार आहे. तुम्ही बघू शकता पाठीमागे.
ज्या या चौधरी फॅमिलीने एवढं मोठं योगदान दिलं या गोष्टीसाठी, त्यांना आमच्या सर्व शिवभक्त परिवाराकडून पहिल्यांदा मानाचा मुजरा.
मानाचा मुजरा.
प्रथमतः ह्या मंदिराबद्दल आपला एक महाराष्ट्राचा अभिमानच आहे हा मोठा, की छत्रपती शिवाजी महाराजांचं एवढं भव्य दिव्य मोठं मंदिर होते. हा एक प्रकारचा खूपच मोठा अभिमान आहे मराठी माणसासाठी.
आवर्जून पुढच्या वर्षी तुम्ही बघू शकता ते साक्षात याचं पूर्ण काम झाल्यानंतर हे नजारा कसा असेल, भव्य दिव्य.
विचार.
आताच आम्हाला बघून तर वेगळंच शिवकाळात आल्यासारखं वाटतं काहीतरी.
हो, कारण की सगळे प्रसंग इथे ना रेखाटलेले. तुमच्या मुलांना तुम्ही प्रत्येक प्रसंगाबद्दल माहिती देऊ शकता. यातून आपल्या मुलांना समजेल की आपल्या छत्रपतींनी काय केलेलं आहे, आपल्या मावळ्यांनी काय त्याग केलेला आहे. जिजाऊ आऊसाहेब, शहाजीराजे, संभाजीराजे सगळ्यांचा जो त्याग आहे हा एकदम खूप मोठा त्याग आहे. हा इथं आल्यानंतर आपल्या
कमी कमी शब्दामध्ये आणि सचित्रामध्ये आपल्याला हा इतिहास दाखवण्यात आलेला आहे. तर आपल्याला कमी शब्दामध्ये महाराजांचा इतिहास तुम्ही बघू शकता. आपल्या मुलाला इतिहास शिवाजी महाराज काय होते, जिजाऊ काय होते, ते सगळे इथे बघू शकता.
बघू शकता. तर आल्यानंतर आपल्या मुलांना सुद्धा एकदम प्रसन्न वाटणार, कारण तुम्ही बाजू बघू शकता पाठीमागे गार्डन वगैरे बनवत आहे. त्यानंतर इथे बसण्याची म्हणजे साधारणतः असं नाही का तुम्ही आल्यानंतर आपल्या मुलांना कुठं ऊन लागेल, अजिबात असं नाही. प्रत्येक गोष्टीची दखल घेतलेली त्यांनी. तुम्ही फांजीवरून जरी फिरणार असाल वरून तरी काही तुम्हाला असं तकलीफ जास्त काय नाही, कारण साधारणतः ज्यांना त्रास होतो ते दोन मिनिटात खाली येऊन पुन्हा सावलीला जाऊ शकतात. खालून ज्यांना खालचे जे प्रसंग बघायचे शिवकालीन त्याच्या प्रत्येक ठिकाणी बघू शकता. आणि खाली आता काही ठिकाणी काम चालू आहे, त्या ठिकाणी जो प्रसंग आहे तो कसा घडला होता, कोणत्या किल्ल्यावरती घडला होता, त्याचे शके काय, तर सगळी त्याची माहिती सुद्धा त्या ठिकाणी दिली जाणार आहे.
माहिती पण.
त्यामुळे जरी तुम्हाला एखाद्या गोष्टीबद्दल अपूर्ण माहिती असेल तर इथे आल्यानंतर ती सुद्धा तुम्हाला माहिती पूर्ण भेटणार आहे. तर नक्कीच मित्रांनो तुम्ही तर या, तुमच्यासोबत फॅमिली घेऊन या, घरातील लहान मुले असतील त्यांना पण घेऊन या. तर अशा प्रकारे आतापर्यंतचा व्हिडिओ आम्ही येथेच थांबवतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. छत्रपती शिवाजी महाराज की जय, महादेव,
जय हर हर जय जिजाऊ.
जय शिवराय.
जय शिवराय.